एका गावात एक बहीण भाऊ राहत होते बहिणीचे आणि भावाचे दोघांचेही लग्ने झाली होती बहीण तिच्या घरी सुखाने नांदत होती भावाच्या सुखातसुद्धा काही कमी नव्हती भाऊबीजेचा सण होता आज माझा भाऊ जेवायला येणार म्हणून बहिणीने सगळी तयारी केली होती स्वयंपाक पाणी आवरून दारात उभी राहून ती भावाची वाट पाहत होती बराच वेळ झाला तरी भाऊ आला नाही तेवढ्यात दारी दोन याचक भिक्षा मागण्यास आले बहिणीने सणाच्या दिवशी याचक न जेवता जाणार म्हणून तिने त्या दोघांना जेवायला वाढले दोघे याचक पोटभर जेवले बहिणीला त्यांनी सांगितले ताई आज सणाचा दिवस तू आम्हाला जेवण दिले आम्ही याचक नसून यमाचे दूत आहोत आणि यम आज्ञा अशी आहे की आजपर्यंत ज्या पुरुषाला कोणी शिव्या दिल्या नाहीत त्याला घेऊन ये असे यमराज म्हणाले आहेत तू आमचा आत्मा तृप्त केला म्हणून आम्ही तुला हे गुपित सांगत आहोत एवढे बोलून ते निघून गेले दूतांचे बोलणे ऐकताच बहीण मनातून खूप घाबरले कारण ती व तिचा भाऊ हे गावात अजात शत्रू म्हणून वा ओळखले जात त्यामुळे त्या, त्या दोघांना कुणीशिवाय देण्याचा प्रसंगच उद्भवला नाही आपल्या भावावर आज मरणाची छाया दिसताच तिने घराबाहेर धाव घेतली व तिला जितक्या म्हणून शिवाय येत होत्या त्या भावाच्या नावाने नावाने देण्यास सुरुवात केली गावातील लोक चकित झाले ज्या बहिणी भावाच्या मायाची उदाहरणे साऱ्या पंचक्रोशीत दिली जात होती त्या भावाची बहीण आज त्याला रस्त्याने शिव्या देत सुटली होती ही बातमी भावापर्यंत पोचली भावाला ज्याने ही बातमी दिली त्याला भाऊ म्हणाला मित्रा माझी बहीण मला शिव्या देत आहे यातसुद्धा माझे काहीतरी हित तिने पाहिले आहे शिव्या देत देत बहीण भावाच्या दाराशी आली तो यमाचे दूत भावाच्या दारात उभे होते त्यांना पाहताच बहिणीने भावाच्या नावाने शिव्यांचा शिमगा केला हे एकताच यमाचे दूत त्यांच्या नियमानुसार निघून गेले बहीण भावाकडे गेली व भावाला शिव्या देण्याचे गुपित सांगितले एका बहिणीने शिव्या देऊन भावाचा अपमृत्यू टाळला होता व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद